आज दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी शासकीय विश्रामगृह हिंगोली येथे सकाळी ठीक 11:30 वाजता गुरु तेग बहादूर 350वी शहीदी समागम कार्यक्रमानिमित्त नियोजित बैठक घेण्यात आली. त्यामध्ये प्रामुख्याने उपस्थित बंजारा समाज, लंबाना, शीख, शिकलकरी, सिंधी, मोहियाल समाजाचा मेळावा होणार आहे. त्यानिमित्त ही बैठक घेण्यात आली. यावेळी ॲडव्होकेट संतोषभाऊ राठोड, नामदेव राठोड, शांताताई चव्हाण, ॲडव्होकेट पंजाबराव चव्हाण, विजय जाधव, संदीप राठोड, दिगंबर चव्हाण, रमेश राठोड, मोहन जाधव, प्रेमदास राठोड, दिलीप राठोड, SP Rathod, Mukind Chavan, Ambadas Jadhav, Gajanan Rathod, Pritam Rathod, Yogiraj Rathod, Ritesh Pawar, S Rathod, Baliram Jadhav, विकास जाधव, शेषराव चव्हाण, नागुराव चव्हाण यांची उपस्थिती होती. अरुण दिपके, TV7, Hingoli.
आज हिंगोली जिल्ह्यातील सकल बंजारा समाजांना इथं रेस्ट हाऊस येथे आम्ही सगळे एकत्रित जमलो होतो. हिंद की चादर गुरु तेग बहादर शहीदी समागम निमित्त बंजारा, लबाना, शीख, शिकलकरी, सिंधी, मोयाल या समाजाचा फार मोठा महामेळावा हजूर साहब नांदेड येथे येत्या नोव्हेंबरमध्ये संपन्न होणार आहे. त्याच कार्यक्रमाच्या अनुषंगाने दिनांक 1 रोजी या इथं हिंगोलीमध्ये आमच्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष प्रमुख आदरणीय रामेश्वर भाऊ नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली इथे बंजारा समाज, बंजारा, लबाना, शीख, शिकलकरी या समाजाचा महामेळावा हिंगोली येथे पण संपन्न होणार आहे. यामध्ये आशीर्वादरूपी मार्गदर्शन करण्यासाठी इथे आमचे धर्मगुरू महंत बाबूसिंग महाराज, धर्मगुरू सुनील महाराज, धर्मगुरू कबीरदास महाराज, धर्मगुरू शेखर महाराज, धर्मगुरू जितेंद्र महाराज हे हिंगोली जिल्ह्याला येणार आहेत. 1 तारखेचा कार्यक्रम आमच्या इथं फार मोठ्या प्रमाणात संपूर्ण होणार आहे. त्याची पूर्वतयारी म्हणून आम्ही सर्व समाज बांधव इथं वेगवेगळ्या क्षेत्रातून, वेगवेगळे काम करणारे, वेगवेगळ्या तालुक्यातील, वेगवेगळ्या तांड्यातून इथे या ठिकाणी आम्ही जमलो आणि हा कार्यक्रम येणारा 1 तारखेचा व्यवस्थितरित्या पार पाडू असं सर्वजणांनी इथं संकल्प केलेला आहे.